Audio Jungle.
Gavkar साहेब,
अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली सध्या अजितदादा गटात पक्षप्रवेश सोहळे मोठ्या प्रमाणात होत आहेत.
माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार मोहनांना उंबरडे,
व्यंकटराव पाटील गोजेगावकरांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करून त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे.
माजी आमदार अविनाशरावजी घाटे,
गोजेगावकरांना जिल्हाध्यक्षपद मिळणार अशी आशा अनेकांना होती, मात्र आता जिल्हाध्यक्षपदासाठी कोण ही प्रतीक्षा अजितदादा गटातील नेत्यांना लागली आहे.
पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, महानगराचे अध्यक्ष जीवनराव घोगरे,
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आगामी निवडणुकीसाठी मजबूत व्हावे याकरिता आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांच्या फेऱ्या पक्ष बळकटीसाठी देगलूर तालुक्यात अधिकच्या होत असून भाजप आणि काँग्रेसला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पारडे जड राहील अशी चर्चा सध्या देगलूर तालुक्यात होत आहे.
प्रदेशाचे सरचिटणीस वसंतरावजी सुगावे, दुसरे प्रदेशाचे आमचे पदाधिकारी डॉक्टर विक्रमजी देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक प्रवीण पाटील चिखलीकर, माजी सभापती शिवराज पाटील हुडक, डॉक्टर मीनलताई खतगावकर,
आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकरांच्या प्रयत्नामुळे अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळीचा टाईम आता सुरू होतो आहे असे म्हणण्यास काही वावगे ठरू नये.
पक्षाच्या महानगराच्या अध्यक्षा सुरेखाताई पाटील, स्वातीताई मराठे, माजी उपमहापौर सर्जित शिंदे गिल, माझे सहकारी मित्र अशोकरावजी पाटील मुगावकर, विद्यार्थी शाखेचे अध्यक्ष शिवचंद्रजी नांगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गणेशरावजी सावळे, ज्येष्ठ नेते नागनाथराव पाटील सावळीकर, दीपक पावडे, शिवाजीराव धर्माधिकारी, विश्वंभर पवार, रवी पाटील खतगावकर, बाळासाहेब पाटील खतगावकर, रणजित हिवराळे, बिरादार गुरुजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, जिल्ह्यातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, थोडस आम्हाला यायला उशीर झाला.
मी PANDURANG PUTHEWAD, गणगोत न्यूज.
उमरजला कार्यक्रमाची सांगता होती आणि साधारणतः एक लाख लोक त्या कार्यक्रमाला तिथे असावेत असा अंदाज. मी होतो, मोगावकर साहेब होते, घाटे साहेब होते, मोहनांना होते आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमातून आम्हाला निघायला उशीर झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. अनेकांची भाषणं ऐकली आणि आम्ही येण्याच्या पूर्वी अनेकांची भाषणं या ठिकाणी झाली असेल. फार सविस्तर खोलामध्ये मी जाणार नाही. आता मी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहा, राष्ट्रवादी काँग्रेस चांगला आहे, तर तुम्ही म्हणाल की स्वतः तुम्ही चार पाच पक्ष बदलले तर तत्वज्ञान काय सांगता? ही गोष्ट खरी आहे. मी एका चिन्हावर दुसऱ्यांदा निवडणुकच लढील नाही. मी दोन हजार चार ला शिलाई मशीनवर लढलो, दोन हजार नऊ ला कबशीवर लढलो, दोन हजार चौदा ला धनुष्यबाणावर लढलो, दोन हजार एकोणीस ला कमळावर लढलो आणि आता घड्याळावर लढलो. दादानी ज्या पद्धतीने या मतदारसंघात काम केलंय त्याच पद्धतीचं जोडणीचं काम मी माझ्या मतदारसंघात केलं. अशोक पाटील मुगावकर म्हणाले की आम्हाला स्वतः विश्वास नव्हता की पुन्हा मी निवडून येईन. आपल्यापैकी बरेच पाहुणे रावळे मित्र माझ्यासाठी आले असेल, माझ्या विरोधात कोणी आला असेल, पण मला आत्मविश्वास होता की मला कोणी तिथून हरू शकत नाही. आता एखाद्या निवडणुकीत पराभव झाला होते निवडणूक, मी ज्यांना लोकसभेच्या निवडणुकीत हरवलं ते भाजपमध्ये आल्यावर मी हरलो. तुम्हाला कोणाला असं वाटलं का हो की अशोकराव चव्हाण भाजपमध्ये आल्यावर मी हरेल म्हणून? आपल्या प्रत्येकाला असं वाटत होतं की आता ताकद वाढली, पण काही नेरेटिव्ह पसरत गेले. मग त्याच्यामध्ये संविधानाचा असेल, मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन असेल, त्याचा फार मला फटका नाही बसला, पण काही नेरेटिव्ह पसरत गेले आणि सगळ्यांनी प्रयत्न करून देखील माझा पराभव तिथं झाला. पुन्हा लोकसभेला मला संधी होती. <clears throat> दुर्दैवानं वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं. विधानसभेच्या सोबत पोटनिवडणूक लागली आणि या राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला बोलून सांगितलं की अमित भाईंची इच्छा आहे की लोकसभेची निवडणूक तुम्ही लढली पाहिजे. पण मी लोकसभा जेव्हा हरली तेव्हा ठरवलं होतं की आता विधानसभेची निवडणूक लढायची, लोकसभेची नाद सोडायची. आणि मग तोच निर्णय मी कायम ठेवला आणि निवडणूक लढवली आणि निवडणूक जिंकली. तिकडे मिनलताई उभ्या होत्या, कोणीतरी माझ्या भाषे हे आम्ही येण्याच्या अगोदर मिनलताई हरल्याचा काहीतरी उल्लेख केला असेल.
वाघाला देखील लांब उडी मारायचं असेल तर दोन पावलं मागं सरकावं लागते. हे तर आपली वाघीण आहे, नक्की झेप घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणानं सांगतो. काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहणारा पक्ष कुठला? आता मी पक्ष बदलला, कालपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांची तोंड भरून स्तुती करत होतो, आज आता दादाची करायला लागलो. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दलची श्रद्धा माझ्या मनातली कमी नाही झाली. आजही या राज्याला नेतृत्व कसं असावं ते फडणवीस, पण सामान्य कार्यकर्त्याला त्रास कसा होतो? मी अपक्ष निवडून आलो तेव्हा फर्स्ट टर्म झालं, शिवसेनेतून निवडून आलो ते म्हणू लागले आमच्याकडून पहिली वेळ निवडून आला, भाजपमधून निवडून आलो भाजपवाले म्हणले पहिली वेळ निवडून आला, आता राष्ट्रवादीत निवडून आलो ते म्हणाले पहिली वेळ निवडून आला. म्हणजे हे चार पाच निवडणुका जिंकलेला सिनियरिटी सगळी फर्स्ट टर्म मध्ये निवडून गेली माझी. ही अवस्था माझ्यासारख्या कार्यकर्त्या, माझ्यासोबत जर जनता जनार्दन नसती तर माझी काय हाल झाली असती मला माहिती नाही. मी काय असं संपत्तीवाला कार्यकर्ता नाही, कधी संपत्तीच्या मागे लागलेला कार्यकर्ता नाही, पण कार्यकर्त्यामध्ये राहून आपल्या कार्यकर्त्याचा सन्मान वाढला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणारा मी एक कार्यकर्ता आहे, एवढं या निमित्तानं सांगणार आहे. आता दादाने कुठल्या पक्षात जावं, मिनलताईंनी कोण्या पक्षात जावं, किंवा आपण सगळ्या सहकारी कुठल्या पक्षात यावं, त्याच्यावर बरीच चर्चा झाली. दादाच्या संदर्भाने वर्तमानपत्रात अनेकांच्या बातम्या आल्या की भास्करराव पाटील खतगावकर या पक्षात जाणार, ते चार दिवस संपले की दुसरी बातमी यायची इकडे जाणार. तर मी स्वतः दादांकडे गेलो आणि मी त्यांना विनंती केली की निर्णय तुमचा आहे, पण माझी विनंती आहे की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आला पाहिजे. माझी भूमिका मी मांडली, त्यांनी सांगितलं प्रतापराव मला काही कार्यकर्त्यांशी चर्चा करू द्या, बोलू द्या, त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ. आणि त्यानंतर मी पोकर्णाजीची आणि मोगावकरांची अजितदादांची भेट घडवून आणली. यांना जे बोलायचं होतं, यांना जे मत मांडायचं होतं, त्या दोघांनी अतिशय सविस्तर मत मांडलं. मत मांडताना काय की आम्ही आज सत्तेमध्ये नाही, आमच्या सोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान झाला पाहिजे, आमच्या सोबत येणाऱ्या कार्यकर्त्यांना मदत झाली पाहिजे, ही भूमिका मांडणारा नेता म्हणून भास्करराव पाटील खतगावकरांकडे बघितलं जाते आणि मी ते स्वतः ऐकलेलं आहे.
मला असं वाटतंय की निर्णय होणार आहे. आता दिलीपराव म्हणाले की चिखलीकरांचा खतगावकरांचा कार्यकर्ता असं काही घडू नये. चिखलीकरांचा आणि खतगावकरांचा कार्यकर्ता नाही तर तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून त्याचा आपल्याला सगळ्यांना सन्मान करायचा. दिलीपराव, तुम्ही कठीण काळामध्ये राष्ट्रवादी वाढवली याची जाणीव आम्हाला आहे आणि ती जाणीव ठेवून आम्ही आमचा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही मनामध्ये काही आणायची गरज नाही. नायगावलाही झाली चर्चा आपली, पण दादाचा असेल कुठल्याही पक्षात असेल, शेवटी पक्ष संघटना चालवायची तरी कोणाच्या तरी हातात सूत्र द्यावं लागतं, कोणाच्या तरी ऐकावं लागतं. चांगलं होईल, वाईट होईल, काहीतरी होईल, म्हणून ती सूत्र माझ्याकडे दिली. आता जेव्हा माझ्याकडे सूत्र दिली तेव्हा ही जबाबदारी माझी आहे. मी नागनाथराव पाटलांनी सांगितलं की मी पक्ष बदललाच नाही. जीवनराव बोलले मी पक्ष बदलला नाही. आता कधीच पक्ष न बदलणारे आणि माझ्यासारखे चार पाच पक्ष बदलणारे त्या सगळ्याला आपल्याला या पक्षात सामावून घ्यायचंय. त्याच्यामुळे कोणाला कुठे संधी मिळेल, कोणाला कुठे संधी मिळेल. आणि दादासारखं नेतृत्व या महाराष्ट्राला मिळाले. दादा महाराष्ट्राचे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री आणि मला असं वाटतं की दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष झाल्याशिवाय राहणार. मध्ये दाते साहेबांचा प्रवेश झाला, बोजेगावकर साहेबांचा प्रवेश झाला, त्यातनं थोड्या दिवसामध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे माधवरावजी पावडेचा प्रवेश झाला, थोड्या दिवसामध्ये शिवराज पाटील होटाळकर आणि त्यांच्या सहकार्यांचा झाला, मध्ये भोकरचे बाळासाहेब रावणगावकर त्यांच्यासोबत काही लोकांचा प्रवेश झाला. काल मोहन उंबरडेच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला. आणि येणाऱ्या काळात देखील फार मोठी यादी राष्ट्रवादीमध्ये येण्याची आहे. तेव्हा दादाने माझी विनंती राहणार आहे की आजच्या या बैठकीमध्ये आपलं शिक्कामोर्तब झालं पाहिजे की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करायचा आहे आणि त्यासाठी दादाला आणायची जबाबदारी आमची आहे. आपल्याही शब्दाला तिथं वजन आहे आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं बळ देणारा नेता म्हणून आदरणीय अजितदादाकडे बघितले जाते. तेव्हा मिनलताईला निश्चितपणानं बळ देण्याचं काम अजितदादा करतील. मी या जिल्ह्याचा नेता म्हणून, जिल्ह्याचा आमदार म्हणून, जशी माझी मुलगी जिल्हा परिषदेला आहे तसं तुमची सून जरी असली तर मला माझ्या मुलीसारखी आहे. तेव्हा त्यांचाही सन्मान करण्याची जबाबदारी आता ही आमच्यावर येऊन ठेपलेली आहे. त्याच्यामुळे या संदर्भातली चिंता करण्याची आवश्यकता नाही. आपण आजची बैठक झाल्याच्या नंतर लागलीच अजितदादाच्या कार्यक्रमाची चर्चा करू आणि दादांच्या उपस्थितीमध्ये आपण एक मोठा कार्यक्रम घेऊ, सगळ्यांनी प्रवेश करावा अशा पद्धतीची आग्रहाची विनंती करतो. अनेकांची नावं खरं तर मी इकडे सगळे बघत असताना सगळ्यांची नावं शेटकर असतील, रेड्डी असतील, सगळ्यांची मला आता घेणं क्रम प्राप्त होतं, पण आमच्यामुळेच उशीर झाला आणि परत नावं घेण्यामुळं उशीर होऊ नये त्याच्यासाठी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. चांगला निर्णय या ठिकाणी आज होतोय. आपण सगळेजण मिळून एकच वादा अजितदादा या नेतृत्वामध्ये काम करू एवढं या ठिकाणी सांगून थांबतो.